नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आम्ही 3 दिवसासाठी गडकालिका देवीच्या दर्शनासाठी गेलेलो. ते 3 दिवस होतो आम्ही तिथे. गडकालिका, काळभैरव सगळं करून आलो आम्ही. छान दर्शन झालं. गडकालिका देवीच्या इथे आम्ही गोंधळ घातलेला. गोंधळ पण मी पहिल्यांदाच बघितला आयुष्यात. खूप सुंदर पद्धतीने गोंधळ झाला, छान वाटलं. आणि ते आम्ही किती आमचे सर्व सावंत पटेल सर्वजण होते, ते 237 असे काहीतरी होते. आम्ही एवढी जण होतो, एकत्र गेलेलो. खूप बरं वाटलं. तेव्हा कळालं आपण एकत्र सर्व आहेत, हे आपले बांधवच आहेत हे तेव्हा समजलं. आणि हे सर्व शक्य झालं ते BD Sawant यांच्यामुळेच आम्ही एकत्र भेटलो आणि हे सर्व जुळून आलं. मी सर्वांच्या प्रतिक्रिया घेतल्या, सर्वांच्या घेऊ शकली नाही कारण मला तेवढा वेळ नाही मिळाला. जेवढे जमले तेवढे प्रतिक्रिया घेतल्या ट्रेनमध्ये येताना. तर प्लीज ज्यांचं नाही जमलं मला घ्यायला त्यांनी राग मानू नये, तेवढीच माझी अपेक्षा. बाकी खूप सुंदर झालं आणि तुम्ही ऐका पुढे सर्वांनी कशा पद्धतीत हे केलं ते. Thank you.
छान.
3 दिवसात?
वाटलं. 3 दिवसाचा प्रवास सुंदर केला एकदम.
घरचं जेवणाची कटकट नाही काय?
कटकट नाही, काही नाही. स्वादिष्ट जेवण, दर्शन. घरची पण आठवण नाही घर.
बरोबरच होती घरची माणसं.
बरोबरच होती सगळी घरची, त्यामुळे खूप छान वाटलं.
छान वाटलं ना?
हो.
तुला कसं वाटलं ग आमच्या बरोबर? मस्त वेगळा ना? हिच्या धर्माने तुला मिळालं दर्शन रेखामुळे. बरं, आ देवीने बोलवलं ये.
सगळ्यांचे घ्या हे आपले.
घेऊया ना.
ट्रिप खूप चांगली होती आणि मजा आली, भरपूर मजा आली. वेगवेगळ्या जागेवरती आपल्याला फिरायला भेटलं, नवीन नवीन गोष्ट शिकायला भेटली, समजायला भेटली.
ग्रुपमध्ये असल्यामुळे.
हा, आणि मजा आली, खूपच
मजा आली. आणि BD Sawant त्यांनी कसं हे केलं?
त्यांनी एकदम मस्तपैकी सगळं गोष्टी मॅनेज केल्या, हँडल केल्या.
एकट्या माणसाने केलं एवढं, तेच ना, मानलं पाहिजे ना त्यांचं. खरंच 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 गुड.
Proud of them, proud of them.
आणि फूड कसं होतं?
फूड गुड.
मस्त.
मस्त होतं, एकदम नवीन.
ते तर सर्वात ऑसम एकदम.
एकदम नवीन, वेगळं.
ब्रेकफास्ट वगैरे सगळं ऐकणार.
सर्व टाइम टू टाइम होतं, हायजेनिक होतं.
हो. हा, ते Good.
It was good.
Even hotel पण छान होतं.
येस, हॉटेल तर एकदम मस्त होतं.
मस्त होतं.
रूम फॅसिलिटीज, वॉटर फॅसिलिटीज, म्हणजे काही प्रॉब्लेम नव्हते.
काही नव्हतं, तेच गुड. म्हणजे नेक्स्ट टाइम यायला हरकत नाही आपल्याला.
Sure. Next time नक्की येणार, नक्की.
दरवर्षी असतं. हो की नाही ना, दरवर्षी परत ये.
आणि आपले जेवढे सावंत पटेल होते, प्रत्येकाची आपल्याला ओळख, सगळ्या गावची माणसं भेटली आपल्याला, आपली त्यामुळे ओळख वाढली.
आता सप्त्याला भेटतील सगळे ना रेखा?
आम्ही जातो.
आम्ही पण जातो.
आम्ही सप्त्याला जातो.
आम्ही पण जातो, पण आता जास्त ओळख झाली.
हे बघ यांची घ्या.
हा.
हो, काय नको माझी.
चेहरे घेते एकेकांची. कसं वाटलं येऊन? मस्त होतं ना? म्हणजे नेक्स्ट इयर येऊ शकतो, हो ना?
आणि एकदम आपलं फॅमिली हे सगळे गेट टुगेदर.
सगळे आपले भाऊबंद भेटले.
फॅमिली भेटली आपली.
हा, कमिटी.
आपण ज्यांना ओळखत नाही त्यांची पण आपल्याला हे झालं.
सगळे भेटले, बरोबर.
आणि त्यामुळे बीडी सरांचे खूपच किती त्यांचे धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत.
बीडी सावंत आहे, त्यांनी खरंच खूप छान.
With nice management.
हो हो
पर्यंत आपल्याला गाडी आणून ड्रॉप केलं.
ड्रॉप केलं, हो.
All manage.
हा, मग एवढं सगळं काळजी घेतली अगदी त्यांनी.
किती करतात ते, त्यांचे प्रश्नच नाही, काळजी घेतली.
प्रश्न नाही, तेच ना, खरंच मस्त.
अशी माणसं समाजासाठी मोठी हे आहे.
असं केलं पाहिजे.
समाज यांचे आपण हे घेतलं.
हो, खरंच आहे. आणि काय होतं, त्यांच्याबद्दल बोलू तेवढं कमीच आहे. हां, विचारते सगळ्यांना, बघते मी सगळ्यांना घेते यूट्यूबमध्ये. या, काय झालं?
नाही, ते म्हणतात ते आता ब्लॉग बनवतात.
हां, कसं वाटलं तुम्हाला 3 दिवस? कसं वाटलं? छान वाटलं ना?
छान, खूप छान.
छान वाटलं. जेवण वगैरे सगळं सगळं देवीचं दर्शन.
एकत्र आले. गोती कळतात, ते सगळ्यात महत्वाचं. जेवण तर छानच होतं. त्यातूनही कळतं ना आपल्याला, अरे हा, ह्याचं हे आहे तिकडे, त्याचं ते आहे ह्या गावात.
सगळे एकमेकांना विचार, अरे जवळच्या जवळ राहतो तसं झालं ते. बरोबर, छान होतं. हो, खरंच छान होतं. अरे. तुम्हाला कसं वाटलं, बोला.
खूप छान वाटलं आणि आमचे पहिले सगळे भावबंद भेटले 15 का 16 गावचे. त्याच्यामुळे आणखीन बरं वाटलं.
आणखीन बरं वाटलं खरंच.
ही अशीच पिकनिक किंवा ट्रिप दरवर्षी होऊन देत.
हो दे.
आणि आणखीन
पिकनिक नाही बोलू शकत, आपलं देवीचं दर्शन, म्हणजे आपलं देवीचं दर्शन. हा, गोंधळ वगैरे, गोंधळ पण छान झाला, मस्त. म्हणजे खरंच छान वाटलं ते असं.
अगदी अगदी.
तुम्हाला कसं वाटलं? जेवणाची सुट्टी होती ती, हो की नाही? ते महत्वाचं आहे.
जेवणाच्या सुट्टीपेक्षा जेवण छान होतं.
हो. हो.
जेवण पण छान होतं.
ए, तुला कसं वाटलं रे बाळा? बोल बोल.
बाबू बाबू आमचा बोलणारा नाही आमचा.
नाही बोलणार आहे. जाऊ दे, फिरायला मिळालं ना बसमधनं मस्त मस्त.
तो म्हणतो आणखीन दोन.
नेक्स्ट इयर परत हा, आपण नेक्स्ट इयर परत परत जायचं. म्हणजे पुढच्या वर्षी तयार आहेत सगळे परत यायला, हो की नाही? बोला, तुम्हाला कसं वाटलं?
मस्त वाटलं.
बोला काहीतरी चार शब्द.
नियोजन एकदम सुपर.
सुपर. हा, म्हणजे बीडी सावंत आहे त्यांचं.
अभिनंदन त्यांचं सांगा आमच्यातर्फे.
ते खरंच कौतुकास्पद आहे.
हा, कौतुकास्पद आहे, तेच ना.
अशी सोय कधी कुठेही होणार नाही.
सोय आणि म्हणण्यापेक्षा एवढा समाज एकत्र करणे म्हणजे खायची कामं नाहीये.
हो हो खरंच आहे.
माणसं आपण एकत्र येऊ शकत नाही.
पाच माणसं नाही एकत्र येऊ शकत, पण आपण किती? 200, 235.
न भांडता.
हो, 235. त्यांचं सगळं राहण्याचं हे, खाणं पिणं सगळं, रूम पण सुंदर होतं.
दुसरं एक चांगली गोष्ट म्हणजे सिनियर सिटीजनची फार काळजी घेतली गेली.
हा, प्रत्येकाची सिनियर सिटीजनची काळजी पण घेतली त्याने काळजी पण.
सांगितलं. काय सोडून द्या, पण ते प्रत्येक वेळी सांगत होते त्यांना पहिलं सांभाळा म्हणून.
हो हो हो
आणि बीडी सरांचं प्रत्येक इंडिव्हिज्युअल त्यांचं प्रत्येक कॉन्टॅक्ट आहे.
ही खरी समाजसेवा चांगली सर्वात, हो ना. असं जातीने लक्ष होतं सगळं तेच. तुम्हाला कसं वाटलं बोला.
खूप छान वाटलं आणि आमचे पहिले सगळे भावबंद भेटले 15 का 16 गावचे, त्याच्यामुळे आणखीन बरं वाटलं.
आणखीन बरं वाटलं खरंच.
ही अशीच पिकनिक किंवा ट्रिप दरवर्षी होऊन देत.
हो दे.
आणि आणखीन
पिकनिक नाही बोलू शकत, आपलं देवीचं दर्शन, म्हणजे आपलं देवीचं दर्शन. हा, गोंधळ वगैरे, गोंधळ पण छान झाला मस्त, म्हणजे खरंच छान वाटलं ते असं.
अगदी अगदी.
तुम्हाला कसं वाटलं? जेवणाची सुट्टी होती ती, हो की नाही? ते महत्वाचं आहे.
जेवणाच्या सुट्टीपेक्षा जेवण छान होतं.
हो. हो.
जेवण पण छान होतं.
ए, तुला कसं वाटलं रे बाळा? बोल बोल.
बाबू बाबू आमचा बोलणारा नाही आमचा बाबू.
नाही बोलणार आहे. जाऊ दे, फिरायला मिळालं ना बसमधनं मस्त मस्त.
तो म्हणतो आणखीन दोन
नेक्स्ट इयर परत हा, आपण नेक्स्ट इयर परत परत जायचं, म्हणजे पुढच्या वर्षी तयार आहेत सगळे परत यायला, हो की नाही? बोला, तुम्हाला कसं वाटलं?
मस्त वाटलं.
बोला काहीतरी चार शब्द.
नियोजन एकदम सुपर.
सुपर. हा, म्हणजे बीडी सावंत आहे त्यांचं.
अभिनंदन त्यांचं सांगा आमच्यातर्फे.
खरंच कौतुकास्पद.
हा, कौतुकास्पद आहे तेच ना.
अशी सोय कधी कुठेही होणार नाही.
सोय आणि म्हणण्यापेक्षा एवढा समाज एकत्र करणे म्हणजे खायची कामं नाहीये.
हो हो, खरंच आहे.
माणसं आपण एकत्र येऊ शकत नाही.
पाच माणसं नाही एकत्र येऊ शकत, पण आपण किती? 200, 235.
न भांडता न
हो, 235. त्यांचं सगळं राहण्याचं हे, खाणं पिणं सगळं, रूम पण सुंदर होतं.
दुसरं एक चांगली गोष्ट म्हणजे सिनियर सिटीजनची फार काळजी घेतली गेली.
हा, प्रत्येकाची सिनियर सिटीजनची काळजी पण घेतली त्याने काळजी पण.
सांगितलं. काय सोडून द्या, पण ते प्रत्येक वेळी सांगत होते त्यांना पहिलं सांभाळा म्हणून.
हो हो हो
आणि बीडी सरांचं प्रत्येक इंडिव्हिज्युअल त्यांचं प्रत्येक कॉन्टॅक्ट आहे.
ही खरी समाजसेवा चांगली सर्वात, हो ना. असं जातीने लक्ष होतं सगळं तेच. कशी वाटली 3 दिवसाची ट्रिप आपली? सगळ्यांचं घेतलंय म्हणून तुम्ही राहिलात म्हणून विचार. गोंधळ मस्त आला ना? हा, पहिल्याच वर्षी आला. अच्छा, हा, आम्ही आमचे दुसरं वर्ष, पण तुमच्यामुळे हा, भारी झालं मस्त.
जेवण हा. सगळं सगळं प्लॅनिंग मस्त, म्हणजे बीडी सावंत आहे त्यांना मानलं पाहिजे. सगळ्यांचं बोलतो बघते. छान. काही बोला, काय मनात येईल ते बोला. जेवण कसं होतं?
पहिलं
हा, कुलदेवता.
ग्रामदेवता म्हणजे कुलदेवता असंच समजत होतो. रामेश्वर गेलं की जाऊन नमस्कार करायचं असं. मग आता समजलं आम्हाला आपली कुलदेवता कालिका माता आहे.
हो.
आता इथे आम्हाला बोलवलं, कारण आमची तर कंडिशन पायामुळे आम्हाला जास्त चालता बिलता येत नाही.
इथे एवढं कोण येतं लांब? हा, पण तरी एवढं तुम्ही हे केलं सगळं आणि सोय चांगली केलेली ना त्यांनी सगळं. त्यांनी खूप बीडी सावंत आहे, त्यांनी चांगलं हे केलं. मॅनेजमेंट करणं ते महत्वाचं आहे.
मंदिरं मोस्टली
उंचावर असतं.
तेवढ्या पायऱ्या चढून जाऊन
तरी तुम्ही गेलात वरती.
तिचीच कृपा आहे.
तिचीच कृपा. मग ते त्यांच्यामुळे आपल्याला समजलं ना. आता ते काहीतरी बोलले, मी 8-10 वर्ष करतो हे, मी 2 वर्ष दुसरी वेळ माझी आहे.
भाऊंना खूप धन्यवाद.
हा? आमचं खलांतर. हा, तसं आहे.
आणि या वयात त्यांनी
बिझनेस सांभाळून या गोष्टीला एवढा इम्पॉर्टन्स देऊन ते जे काय कार्य करतायत त्यात ते बोलतात ना, हे होत सफल होत.
सफल होत.
त्यांच्या त्या सफलमध्ये आपण पण हे होणार आहोत. त्यांची जी
त्यांना केवढं पुण्य मिळेल बघ त्यांना.
मंदिर बांधायची त्यांची जी इच्छा आहे ना,
10 वर्ष
ती सफल होत.
आपण हे होऊ. आपण समृद्ध होऊ, कारण ते देऊळ इथे आलं तर खूप लोकांना त्याचा फायदा होईल.
लोकांना घ्यायला
खरंच खरंच आहे, नाही जमत त्यांना.
जे ज्यांना नाही पॉसिबल, खर्च करून नाही होणार.
काय काय जण नाही जमत.
ते तरी कम्प्लीट होईल.
पण तरी हे रिझनेबल होतं सगळं, व्यवस्थित आणि व्यवस्थित फूड ऑसम म्हणजे
फूड क्वालिटी आणि एवढं मोठं चांगलं
नाही, आता पूर्वीसारखी कोण लोक एवढी ही राहिली नाही.
हा, गरीब नाही राहिली आता. तरी पण हा
जे गावचे लोक आहेत, ज्यांना नाही पॉसिबल आहे, गावचे जे लोक आहेत त्यांना नाही पॉसिबल होणार, तर मग
त्यांच्यासाठी ते बरं आहे, तिकडे देऊळ जरी म्हणलं तरी.
तेवढ्या निमित्ताने मग उत्सव होतील.
उत्सव होतो, खरंच आहे.
हॅलो.
असं आहे ते, मस्त वाटत. गोंधळ, हा तुम्ही होतात ना, मजा आली ना गोंधळाला? मी पण पहिल्यांदा गोंधळ बघितला असं, खरंच छान वाटलं. हा, किती वाजले तरी समजलं पण नाही. हा, भूक नाही लागली, खरंच आहे. आणि एवढा वेळ बसून आपण राहिलो, पाय पण नाही दुखले तेव्हा. नाहीतर एरवी जरासं नाही होत. तू बोल, हाय बोल, हाय. कसं लाजतोय? तुला कसं वाटलं बोल ना. तुझं नाव सांग. दिवांश. शिवांश. शिवांश काय? हो. काय झालं?
पण म्हणजे आता तुम्ही आता आभार मानायला, कारण
म्हणजे ह्या दर्शनाला आपण यायचं, हे सगळी आनंद, सगळं हे त्यामध्ये एवढी माहिती आपल्याला मिळते. सगळं जेवण, नाश्ता सगळं व्यवस्थित होतं, काही आमची कंप्लेंट नाही, काही नाही. उलट म्हणजे त्यांनी आम्हाला ॲडजस्ट केलं याच्याबद्दल माफी मागायची.
त्यांनी सगळ्यांना पण, बाकी पण सिनियर सिटीजन वगैरे सगळं व्यवस्थित आहे. हो हो.
जेवणाचं म्हणा, राहण्याचं म्हणा, प्रवासात म्हणा, सगळं व्यवस्थित हे केलं.
हां हां सगळं. माहेरवासीण तरी पण, हां, माहेरवासीण असेल तरी चालतं, काय नाही, पण माहेरवासीण तर उलट जास्त.
जास्त म्हणून माझी दुसऱ्यांदा येणं.
हां, दुसऱ्या दरम्यान. कधी आले? गेल्या वर्षी आले ना? मी पण गेल्याच्या गेल्या वर्षी होते.
हो, आम्ही एकत्रच होतो. गेल्या वर्षी नाही आम्हाला, यावर्षी कळलं म्हणून आम्ही
तुम्ही काय बोलू शकता?
गेल्या वर्षी आलेली.
गेल्या वर्षी आम्ही सगळेजण.
आणि यावर्षी आणि माझं काय
मी विरवडे गावची स्नुषा आहे आणि आम्ही गावात राहतो, गावी नोकरी करतो आणि आमच्यासारख्या गावात राहणाऱ्यांना इथे येणं ही माझी जवळजवळ पाचवी वेळ आहे. आणि मुळात आधी कुलदेवता कोणती ही आम्हाला माहीतच नव्हती, परंतु आदरणीय बी.डी. सावंत साहेब यांच्यामुळे आम्हाला ती कळली आणि त्यांनी संपूर्ण जो मूळ पुरुष आणि संपूर्ण गावाचा वृत्तांत सांगितला, त्यामुळे आमचं मूळ कुलदैवत कोणतं, मूळ दैवत कोणतं हे आम्हाला समजलं. आम्ही हा चमत्कारिक असा अनुभव घेतच आहोत. आणि हे जरी नियोजन आता आम्ही 3 दिवस एकदम सगळं खाणं जेवणं सगळं अप टू डेट जे केलं ते आदरणीय बी.डी. सावंत साहेब आणि त्यांची संपूर्ण टीमला आमच्या सर्वांतर्फे त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांना अशीच सद्बुद्धी देवो, आपले जे आणखी आप्तेष्ट आहेत त्यांनाही आम्हाला आणण्याची संधी मिळू देत. त्याचबरोबर माझी अशी एक कालिका मातेला अशी एक विनंती आहे आणि सगळ्यांना की आम्ही आता थोडेसे वयस्करकडे, वयाकडे झुकलेली माणसं आहोत, परंतु ज्यांना अजिबातच येणं अशक्य आहे, धनामुळे शरीरामुळे येणं अशक्य असेल तरी तिने एक आमच्या माता गड कालिकेने आम्हाला प्रसन्न होऊ देत आणि आमचं कुठेतरी आमच्या 14 गावात जे काय आहे तिथे कुठेतरी एखादं तिचं स्थान होऊ देत आणि जिथे इथे आम्ही जसं जागर करतो तसे आम्ही तिथे जागर करण्याची आम्हाला संधी मिळू दे. आणि पुनश्च एकदा सर्व आदरणीय बी.डी. सावंत साहेब आणि सर्व टीमचं खूप खूप आभार आहेत, कारण हे नियोजन जरी आम्ही 3 दिवस जरी आम्ही अनुभवलं असेल तरी हे 4 महिन्याची त्यांची मेहनत आहे, त्याच्यापेक्षा कधी अगदी काल सुद्धा ते रात्री 1 पर्यंत ते झोपले नव्हते, सगळा हिशोबच करत होते.
जास्त.
त्यामुळे त्यांच्या संपूर्ण कार्याला, त्यांच्या संपूर्ण टीमला सलाम.
खरंच सलाम. टाळ वाजवा. वा, खरंच छान बोललात, मस्त बोललात, मस्त, खरंच सुंदर. हां, तेव्हा ते छान बोला आता तुम्ही. हां हां, मस्त मस्त. टाकते टाकते हो.
विद्यमान शिक्षक.
बोला बोला, आता ऑन केलाय बाबा. हो.
मला असं वाटतं की जेव्हा मी ग्रुपमध्ये सामील झालो, सावंत पटेल या ग्रुपमध्ये, तेव्हा बी डी सावंत यांचं जे हे चालू होतं, त्यांचं ते लिखाण वगैरे बघितल्यानंतर मला असं वाटलं की खरोखर हा माणूस काहीतरी काहीतरी करतोय समाजासाठी. आणि आज आपला सावंत पटेल समाज हा काय जागृत होत चाललेला आहे. हे कोणामुळे झालंय? हे सन्माननीय बी डी सावंत सर यांच्यामुळे झालं.
बरोबर.
काय दुसरा महत्वाचा मुद्दा, आज तुम्ही मला 3 दिवसामध्ये तुम्ही काय काय केलात? 3 दिवसामध्ये मला एवढं आत्मिक समाधान मिळालेलं आहे की कालिका माता देवीचं दर्शन मिळालंच, त्याचप्रमाणे जी ह्याला म्हणतात रिलिजन रिच्युअल म्हणतात, त्या ह्याच्याप्रमाणे आपण म्हणजे आज आपल्या याच्या समाजामध्ये एवढ धार्मिकता आहे हे दिसून आलं. कालच्या गोंधळावरून असं दिसून आलं की एवढे गोंधळामध्ये एवढे तल्लीन झालेले होते की
जेवण पण आठवलं नाही कोणाला. बरोबर.
आणि जोडप्याने तर अक्षरशः गोंधळ घातला का वाटला.
सिनियर सिटीजनने पण धमाल केली म्हणजे.
सिनियर सिटीजन तर सावंत तर अक्षरशः एवढं छान हे केलं, बघण्या ते म्हणजे ते शब्दात व्यक्त करू शकत नाही आणि दुसरी गोष्ट, ते गोंधळी पण म्हणाले की अशा प्रकारचा गोंधळ मी कधीच बघितला नाही म्हणाले.
खरंच, खरंच मानलं पाहिजे. हो. खरंच हा गोंधळ मिस ज्यांनी केला ना, बरोबर.
आणि एवढे धार्मिकतेकडे एवढे ओढलेले लोक आहेत, एवढं बघितल्यानंतर मला पण आणखी वाटलं की मला पण काहीतरी ते गोष्ट सांगावी असं त्यांना वाटलं. त्याप्रमाणे मला मी हे बघितल्यानंतर त्या कालिकामाते मंदिराच्या नंतर मी जाताना पण सुद्धा मला वाईट वाटलं, बघ जाऊच नाही असं वाटत होतं, असं ते वातावरण झालेलं तयार झालेलं होतं. आणि शक्य झालं कोणामुळे? फक्त बी डी सावंत आणि त्यांच्या टीममुळे शक्य झालं, नाहीतर शक्य झालं नाही.
त्यांच्यामुळे.
आणि आम्हाला आपण जेव्हा पूजा बिजा अर्चा करतो भटजीवर, तुमचं कुलदैवत कोण, कुलदेवता कोण, आम्हाला काय माहीतच नाही. मग भटजी म्हणतो कुलदेवता नमः, कुलदेव देवा नमः. आत्ता आम्हाला समजलं. आत्ता उद्या जर आमच्याकडे काही कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम असला तर आम्ही सांगू शकतो. काय? हे किती, हा आता उद्याच्या हे जे आम्ही आहे ते ट्रान्सफर आमच्या पुढच्या नेक्स्ट जनरेशनकडे करू शकतो.
करू शकतो. आणि next generation
आता उद्या माझ्या मुलाला सुद्धा समजू शकते की आपली कुलदेवता कोण, आपला कुलदेव कोण.
हा,
काय? त्यामुळे हे सगळं शक्य झाले बी डी सावंत. आणि त्या माणसाला खरोखर मानलं पाहिजे. एवढं सामान्य गोष्ट नाही, 250 लोकांना घेऊन जाणं म्हणजे 3 दिवस, 3 दिवस आपण एकत्र हे चाललेलो होतो आपण.
नाही, एवढं मॅनेजमेंट करणं
हा.
हाँ, ये सेव और ये फरसान.
हे सगळं शक्य झालं ते बी डी सावंत सरांमुळे. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो की नेक्स्ट जर ट्रिप असेल तर मी माझ्या फॅमिलीला घेऊन येण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
नक्की,
आणि जास्तीत जास्त सावंत समाजामध्ये ही जागृती माझ्याकडून नक्कीच निर्माण करेल.
नक्की, हो.
आणि मला असं वाटतं की ज्याप्रमाणे आपण इथे एकत्र आलो ना, त्याप्रमाणे आपल्या सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा असाच एक मेळावा व्हावा.
आणि ते बोलले ना, मंदिर बांधायची इच्छा आहे त्यांची.
आणि मगाशी मॅडमने सांगितल्याप्रमाणे आता एक छोटंसं मंदिर आपल्या आपल्या मंदिर प्रतिकृती, कालिका देवमातेची प्रतिकृती व्हावी असं वाटतं.
ती व्हावी, त्यांची इच्छा पूर्ण.
धन्यवाद.
हो, thank you, thank you, very good.
म्हणजे त्यांनी बीडी सावंत.
कोणाबद्दल? बीडी सावंत, हा, त्यांच्याबद्दल.
म्हणजे त्यांची टीम, आता ते श्याम सावंत
सगळे, हो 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 हो. बोल बोल, काय म्हणू शकतेस? कशी झाली 3 दिवसाचं, कसं वाटलं मनापासून? का सर्व बोल मनात जे आहे.
हो, नमस्कार, माझं नाव पूनम केतन सावंत. मी हा तिसरा वर्ष आहे सावंत पटेल समाजबरोबर येण्याचं, म्हणजे 3 वर्ष आधी मी या समाजाला जोडली गेली होती. एक गोष्ट मी बीडी सावंत काकांकडून म्हणजे त्यांना बघितलं की त्यांची जी खटपट आहे की सावंत समाजातले, पटेल समाजातले सगळे लोक बांधव एकत्र यावे आणि त्यांनी कालिका मातेकडे दर्शनाला जावे, त्यांची जी इच्छा आहे ना, म्हणजे त्याच्यासाठी ते मेहनत घेतात, लोकांना एकत्र आणतात, खरंच हॅट्स ऑफ. आणि ते आता म्हणजे जर खूप लोकांनी सांगितलं की, आणि आम्ही स्वतः पण बघितलंय, आम्ही तर फक्त 3 दिवस गेलो, पण गेल्या I think मे काय जूनपासून त्यांची जी तयारी स्टार्ट होते, ट्रेन्स बुकिंग करण्यासाठी, लोकांची नावं एकत्र करण्यासाठी, हॉटेल बुकिंग करण्यासाठी, म्हणजे हे साधारण गोष्ट नाही आहे. आणि ही ट्रिप आमची खूप खूप मस्त.
हां, बोल. हां.
गेल्या 10 वर्षांपासून, म्हणजे मी ऐकलंय सगळ्यांकडून, गेल्या 10 वर्षांपासून बीडी सावंत सगळ्यांना म्हणजे समाज म्हणजे पटेल सावंत यांना एकत्र आणून कालिका मातेच्या दर्शनाला घेऊन येतात. आणि यावर्षी म्हणजे 2024ला पहिल्यांदा असं झालं की म्हणजे पहिल्यांदा गोंधळ ऑर्गनाईज केला त्यांनी. आणि सर्वात खूप सुंदर गोष्ट म्हणजे त्यांनी एवढे लोक होते, आम्ही 240 235 होते आणि फक्त गोंधळासाठी, फक्त त्याच्यासाठी मुंबईवरून वेगळी लोक आलेली होती.
235.
I think ते 70-80 काहीतरी आसपास होते. एवढ्या लोकांना मॅनेज करणं एका ठिकाणी आणि त्यांचा सर्वात मोठेपणा म्हणजे त्यांचा म्हणजे
एवढा मोठा माणूस.
म्हणजे त्यांचं म्हणजे एक खूप सुंदर गोष्ट म्हणजे त्यांनी प्रत्येक गावातल्या लोकांना मान दिला गोंधळासाठी बसण्याचा, म्हणजे प्रत्येक गावातली लोक एकत्र आली आणि गोंधळाला बसली, तर ती खूप सुंदर गोष्ट होती आणि खूप मजा आली. खूप छान organize.
Management कसं होतं? जेवण वगैरे?
अप्रतिम.
गोंधळ पण अप्रतिम. हो, thank you, thank you. तुला काय वाटलं ते बोल ना. कुठून आहे? आपल्या भिरवंड्यातून की दुसऱ्या गावात? हा, नरडव्याच्या. ठीक आहे, आपल्या इथे बोल.
फर्स्ट एक्सपिरियन्स होता, मस्त होता.
अच्छा, फर्स्ट टाइम आला. गोंधळ वगैरे बोललात नाही गोंधळाचा? हो ना?
नवीन माणसं भेटली, ओळखी झाल्या,
छान वाटलं. बीडी सावंतांचे आभार. बीडी हा. सर्वात मेन ते आहे. मग नाही, खरंच त्यांनी खरंच छान ऑर्गनाईज सुंदर केलं, अप्रतिम. काय होतं, असं असं कोपऱ्यात जाऊन नको बोलू, असं असं असं.
हा, अप्रतिम. पण तुम्ही डान्स नाही केला म्हणून दिसलात नाही. तो मोठा प्रॉब्लेम आहे.
आम्हाला चान्स नाही भेटला. नंतर मग असं लेट हे केलं ना.
हा.
हा, पण आम्ही उद्यापन आम्हीच केलं गोंधळाचा.
ठीक आहे. हो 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 मी केलं.
हा, गोंधळाचं उद्यापन आम्हीच केलं.
मी नाही बघितलं.
ते लास्ट मोमेंटला मग आमचं शूटिंग करणारं कोणी नव्हतं तिथे.
अरे रे.
हा, म्हणून आम्ही दिसलो नाही तुमच्या.
ॲडव्हान्स बुकिंग द्या.
आणि
स्टँड वगैरे सगळं मागवू आपण.
आहे माझ्याकडे.
आणि खूप छान गड वगैरे चढताना एकदम पाय दुखत होते 15 दिवसापूर्वी, पण गड चढून पाय ठीक झाले.
देवीची कृपा.
हा, देवीची कृपा आहे.
घरी जेवण सांगितलं तर जेवण करायला कंटाळा येतो, पण इथे किती छान वाटतं ना जेवायला.
खूप छान, खूप छान. एवढा खूप काय काय होतं खायला की आम्हाला फराळ खायला वेळच नाही भेटला.
म्हणजे आपण आणलेलं राहिलं आपलं सगळं.
आता आम्ही खाल्लं थोडा थोडा.
कारण गरजच नाही पडली, कारण पोट भरून सगळं.
जेवण छान होतं, राहण्याची सोय पण खूप छान होती.
हो.
म्हणजे कसला त्रास पण नाही झाला आपल्याला.
काहीच नाही.
त्यामुळे खूप छान आपलं एक देवदर्शन झालंय.
देवदर्शन सुंदर झालं, मस्तच झालं.
खूप छान झालं. म्हणजे एकदम इंटरेस्टिंग होतं. खूप छान.
परत यावंसं वाटेल ना?
परत यावंसं वाटतं. आपण अजून आपण कुठेतरी दुसरीकडे जाऊया.
आज हा, खरंच आहे असं.
असं आपण असं आपल्याला वाटतंय. तर नक्कीच आपण एक एक प्लॅन करूया.
अजून एक प्लॅन करूया.
परत कुठेतरी देवदर्शन.
देवदर्शन करायला. असंच देवदर्शन छान वाटतं तेच. अजून काय बोलायचं?
ह्या सगळ्या प्रोग्राममुळे आम्हाला आमची मेन कुलदेवता
माणसं, अच्छा, हा, कुलदेवता माहिती, नाही तर माहिती नव्हती. दर्शन झालं.
कुळाची पण गोष्ट सगळी माहीत पडली.
हा, कुळाचं सगळं बरोबर. हा.
तर ह्या बीडी सरांमुळे आम्हाला सगळं हे आमचं कुलदैवत, गोत्र, कुळ हे सगळं थोडंफार जरा आम्हाला माहीत पडलं, कारण आम्ही सगळे वेगवेगळे समजत होतो.
हा.
असं आहे. पण ते ह्याच्यामुळे आम्हाला ह्या प्रोग्राममुळे सगळं थोडंफार माहीत झालं आहे.
सगळ्या गोष्टी माहीत झाल्या,
काय कुठे काय कसं काय थोडंसं. आणि सगळे ते बोलले आम्हाला, त्यांनी भरपूर मार्गदर्शन केलं.
आणि त्यांनी सिनियर सिटीजनना पण सांभाळून सगळ्यांना
सगळ्यांना सांभाळलं. पण जरा मी आता त्यांच्या भोगीमध्ये आताच भेटून आलो.
अच्छा, ते किती B4 मध्ये आहे ना? तिथे आहेत ना?
A1 मध्ये.
A1 मध्ये, A1 मध्ये.
ते मला त्यांनी बोलून घेतलं. असं मी बाहेर होतो, त्यांच्याशी बोललो मी. थोडंसं घाबरत बोललो का आपल्याला.
माझी पण हालत झाली.
तर मी पण त्यांच्याशी घाबरत घाबरत थोडेसे प्रश्न विचारले, ते पण मला सांगितले. त्यांनी थोडी मला माहिती सांगितलं कसं काय करायचं सचिन, ते थोडे बोलले माझ्याशी.
अच्छा.
पण मी थोडं घाबरून होतो, त्यांना थोडं घाबरतोच थोडाफार.
हो हो.
असं आहे.
हा.
म्हणजे ह्या वर्षी म्हणजे सगळ्यात 10 वर्षात जे गोंधळाचा कार्यक्रम झाला तो एकदम चांगला आला. सगळे त्या गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये.
तुझं नाव सांगितलेलंस का?
काय सांगितलं?
मग ते कसं?
तर माझं नाव सचिन सुरेश सावंत.
हा.
माझं मूळ गाव आहे भिरवंडे.
हा.
आणि आता आमची स्थायिक आता आहे लांजाला, सुकुशी गावामध्ये.
अच्छा.
आमच्या सात सात घरं आमची.
भिरवंडे कोणती वाडी?
आमची आमच्या 7 पिढ्या आमच्या लांजाच्या आल्या आहेत.
अच्छा, <laughs> ओके.
सुकुशी गावात. आमच्या 7-7 घर आमची आमची सुकुशीला आहेत.
हा.
तर मी यावेळी गोंधळाचा कार्यक्रम सगळ्यांना आवडला का?
जी ती 10 वर्षाचे हे सगळे येत आहेत, पण ते 10 वर्षात कधी गोंधळ प्रोग्राम झाला नव्हता. तर ह्यावेळी एकदम सगळ्या गोंधळ प्रोग्राम पहिल्यांदा सगळ्यांना चांगला वाटला आणि लय सगळ्यांना भरपूर सगळ्यांनी आनंद घेतला, भरपूर सगळं प्रसन्न झाले सगळे त्या कार्यक्रम बघून. एवढा कार्यक्रम मस्त होता.
सगळे ग्रुपच आलाय का तुमचा? आता इथे कोण कोण आलाय?
मी एकटाच आलोय.
एकटाच आलाय. अच्छा अच्छा.
शिपोशे गावातून एकटाच आलोय.
ओके, एकटा आलाय. नाही, काय काय जण ग्रुपने आलेत ना.
ते आले, पण मी जरा एकटा झालो.
हा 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 पहिला अनुभव घेतला.
तर गोंधळाच्या कार्यक्रममध्ये सगळे जे 3 तास आम्हाला कसे गेले हे आम्हाला म्हणजे एवढे गोंधळ म्हणजे एकदम सगळं आमचाच गोंधळ आणि सगळ्यांचाच गोंधळ, एकदम सगळं एकदम सगळं झालं. सगळी माणसं एकदम त्या 3 तास कसे गेले हे कोणालाही समजलं नाही.
समजलं.
म्हणून त्या गोंधळात सगळे
गोंधळून गेले, भूक पण नाही लागली.
नाही, भूक पण नाही, काय नाही, कोणाला असं काय आहे नाही.
मस्त झालं, मस्त झालं.
त्यामुळे सगळ्यांचे मी आभार मानतो.
आभार मानते. तो तो घाबरून गेला. बोल ना, तू बोल ना.
माझं नाव गौरांग सुहास सावंत, मी पटेल सावंत. तर दरवर्षी ॲक्च्युली आमची जी कुलदेवी आहे गडकालिका माता खारला, तिकडे हा असा टूर प्लॅन केलेला असतो. तर आणि खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने प्लॅनिंग असतं, मॅनेजमेंट वगैरे खूप म्हणजे खूप छान केलेलं असतं प्लॅनिंग. आणि यावर्षी असं माझी पण ही पहिलीच वेळ, पण यावर्षी असं समजलं की यंग जनरेशन जी आहे, म्हणजे माझ्या एज ग्रुपचे, ते पण भरपूर जण म्हणजे आले होते.
खूप जण आले.
तर एस्पेशली आता आमची जी जनरेशन आहे ती ह्या लाईनला म्हणजे म्हणजे जनरली हे सगळं हिस्ट्री वगैरे भरपूर लोकांना माहिती नाही आहे. तर जे आता मोठे लोक, जे आमचे पेरेंट्स आहेत, जे इनिशिएटिव्ह घेत आहेत, जसं बीडी काका वगैरे जे आहेत.
इव्हन आम्हालाही माहिती नव्हतं, आम्हाला पण आताच समजलं.
भरपूर जणांना माहितीच नाहीये history काय आहे.
बऱ्याच बऱ्याच जणांना माहित नव्हतं. हो.
तर जे बीडी काका आणि त्यांच्याबरोबर जे जे कोणी सहकारी आहेत, ते सगळे जे ज्या पद्धतीने इनिशिएटिव्ह घेऊन म्हणजे एक उत्साह निर्माण करतायत, ते ॲक्च्युली आम्हाला पण माहिती असलं पाहिजे. कारण का नाही तर बघायला गेलं तर अजूनपर्यंत खूप जणांना माहितीच नव्हतं की काय नक्की हिस्ट्री आहे.
नाही कळत.
तर अशा पद्धतीने आम्ही पण पार्टिसिपेट केलं पाहिजे या गोष्टीमध्ये.
बरोबर, माहिती पाहिजे सगळं.
जेणेकरून आपली माहिती समजेल की नक्की काय आहे. जसं आता यांना पण भरपूर यांची स्वतःची हिस्ट्री समजली.
समजली.
आणि अजून भरपूर इन्फॉर्मेशन पण मिळेल जी जुनी आहे ती. तर
आणि हेल्प पण, मदत पण तुम्ही लोकांनी पण खूप केली. म्हणजे त्यांनी सांगितलं ना, मग स्वयंसेवक वगैरे पण असं.
प्रोग्राम खूपच
सगळ्यांनी, सगळ्या आपल्या माणसांनी पण भरपूर मदत त्यांनी असं समजलं नाही की हा तू लांजावर आलायस किंवा लांबून आलायस, असं कोणीच मला असं केलंच नाही की मला असं वाटलं नाही की मी लांबून आलो असं.
हा, बघितलं. नाही नाही, ते
आणि एवढे सगळे गावं म्हणजे आपण एकत्र आहोत
सहकार्य मला
आपले एकत्र. भाऊबंद.
हा, भाऊबंद हे सगळं आता कळालं की एवढे आहेत.
सगळे आहेत असं. अजून तरी बरीच जण नाही आहे अजून.
हा,
आपण जर वाढवलं असतं ना तर अजून बापरे.
आणि अजून पुढे पुढे ऍक्च्युली अजून वाढतच राहील.
आता माझ्याच वाडीतले आम्ही एवढे आमचे सहा सात घर आहेत.
हा.
असे तर भरपूर माणसं आली, 100 माणसं झाली असतील.
झाले असतील मग.
अशी बघायला गेलं तर भरपूर आहेत.
पण आपला लिमिट होता 250चा, आपला लिमिट तेवढा होता.
हा, पण ते असं बोलला तर अरे.
हो, आणि नशीब लागतं इथे.
आणि पार्टिसिपेशन भरपूर जणांचं आहे, भरपूर जणांना मिळालं नाही ऍक्च्युली.
हा, ऍक्च्युली मिळाली नाही
भरपूर जणांना होते, इच्छा भरपूर जणांना आहे, पण रिझन असतात तर नाही.
यायला मिळालं नाही.
पण होपफुली आता काउंट जो आहे तो वाढतच राहणार नेहमी दरवर्षी.
तेच ना. हो.
वाढत राहणार.
पण नाही, त्यांनी लिमिटच ठेवलं तेवढं, 250च्या वर नाही, म्हणून पटापट लोक, आम्ही तर 6 महिन्यापूर्वी बुकिंग केली सगळी.
मी आता एक महिन्यापूर्वी माझ्या समाजापासून मी हे केलं.
केलं ते.
बिडी सरांच्या मागे लागून लागून ते सगळं केलं.
ते मिळाले, कोणतरी कॅन्सल झालं असेल तेव्हा मिळालं.
मला त्यांनी आदल्या दिवशी मला 7 वाजता, 6 वाजता कन्फर्म केलं आदल्या दिवशी की सचिन, तुझी तिकीट बुक झालं, आम्ही अरेंजमेंट केली आहे.
ये
त्याच्यावर झालं, नाही तर माझं काहीच हे नव्हतं माझं. तर, पण इच्छा होती यायचं, भरपूर होतं, प्रयत्न म्हणजे होते, पण मी बिडी सरांना 4 दिवसांनी, 5 दिवसांनी फोन करायचो की बुवा काय करा, प्लीज करा, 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 असं करून करून माझं एक हे झालं माझं. माझ्या देवीला भेटण्याचा किंवा देवीच्या हे करण्याचा माझा योग आला.
झालं. तेवढं, नशिबात असेल तर सगळं होतं बरोबर, हो की नाही? मग तेच. अजून काय बोलायचं?
नाही, बस.